निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
एक अतिशय निंदनीय प्रकार समोर येतोय. कुंभक्षेत्र असलेल्या त्र्यंबकेश्वरमध्ये पत्रकारांना बेदम मारहाण करण्यात आली. पोलिसांनी या गावगुंडांच्या ज्या आहेत त्या मुसक्या आवळलेल्या आहेत. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वरमध्ये आज वृत्तवाहिन्यांच्या पत्रकारांना काही गावगुंडांनी मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी आता त्या गावगुंडांच्या मुसक्या आवळल्या जात आहेत. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबकेश्वर येथे साधू संतांची बैठक आयोजित करण्यात आली होती. याच बैठकीच्या बातमीचं वार्तांकन करण्यासाठी काही वार्ताहर जात असताना काही गुंडांच्या टोळक्यांनी या पत्रकारांना बेदम मारहाण केली. यानंतर मंत्री छगन भुजबळ यांनी रुग्णालयात जात सर्व पत्रकारांची भेट घेतली आणि पोलीस अधिकाऱ्यांना कडक कारवाई करण्याचे निर्देश देखील दिले. यावेळी मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी देखील जिल्हाधिकाऱ्यांना फोन करून संबंधितांवर कडक कारवाई करण्याचे निर्देश दिले. तर उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांना फोन करून गुंडांवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिलेत. यानंतर त्र्यंबकेश्वर पोलिसांनी या गुंडांना गजाआड केलंय. पत्रकार संरक्षण कायदा, जीवे मारण्याचा प्रयत्न तसेच दंगल माजवल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी प्रशांत राजू सोनवणे वयवर्ष एकवीस, शिवराज धनराज आहेर वयवर्ष एकवीस, ऋषिकेश योगेश गांगुर्डे वयवर्ष एकोणावीस आणि त्यांच्या टोळीवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसांनी अधिक तपास सुरू केला आहे. यापूर्वी छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
जी माहिती मिळते आणि जे काही मी व्हिडिओ पाहिले त्याच्यावरून असं लक्षात येत आहे की <clears throat> आज कुंभमेळ्याच्या निमित्तानं साधू संतांची काही तिथे बैठक आहे आणि ते बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी काही नाशिकवरून हे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आणि इतर जे आहेत बरेचसे लोक तिथे चालले होते आणि स्वामी समर्थ मंदिराच्या पुढे काहीतरी पावत्या वगैरे फाडल्या जातात, म्युनिसिपालिटीच्या वतीने फाडतात, कानूनी आहे गैरकानूनी आहे काही कल्पना नाही. पण तिथे त्यांनी सांगितलं की आम्हाला जाऊ द्या, आम्ही प्रेसची मंडळी आहोत. आणि मुख्य म्हणजे आहे की त्र्यंबकेश्वरमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं इतर वेळेला सुद्धा ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत, सुधारण्याच्या काही आवश्यकता असलेल्या गोष्टी आहेत, त्याचं वार्तांकन करून ते शासनापुढे जनतेपुढे आणण्याचं काम ही मंडळी करत असतात. आता तुम्ही यांना जर दूर ठेवलं ह्या त्र्यंबकेश्वर पासून या सर्व मीडियाच्या लोकांना, तर त्र्यंबकेश्वर नावच वर्तमानपत्रात येणार.
दुर्दैवाने या तिथल्या काही लोकांनी जे पावती फाडणारे आहेत असं म्हणतात, त्यांनी बेदम म्हणजे दगडांनी मारलं, काठ्यांनी मारलं, छत्री मारल्या, डोक्यामध्ये तळण्यात प्रचंड मार आहे. आणखीन दुसरे दोघे जण जे आहेत ते जखमी आहेत, ते पोलीस स्टेशनमध्येच तिथे ते एफ आय आर वगैरे काय नोंद करायचं काम सुरू आहे. जी काही माहिती तिथल्या प्र-, प्रवासी संघटनेने दिली तेही असं सांगतात की नेहमीची ही गुंडगिरी आहे आणि हा जो टोल वसुलीचा किंवा काय असेल त्यांचा तो मी कस-, कसले पैसे घेतात मला काही कल्पना नाही आहे, आणि ऑक्ट्रॉय तर सध्या नाही आहे आपल्याकडे, मग ते पैसे कसले जे काय असतील ते, पण मर्डर केसमधले तीनशे दोन, तीनशे सात असले जे आरोपी जामिनावर आहेत किंवा इतर आहे त्यांच्याकडे हे सगळं काम आहे आणि त्यांची ही सगळी मंडळी आहे आणि त्यांना काही समजत नाहीत आणि लोकांना आपलं कुशाल मारताय. मी एस पींना स्वतः फोन, फोन केला ताबडतोब कळल्याबरोबर वाटत असताना, आणि मी त्यांना सांगितलं की ताबडतोब कारवाई करा. आणि पुन्हा आता त्यांना मी सांगतोय की ती कारवाई अतिशय कडक झाली पाहिजे.
नेमके हा मारहाणीचा जो प्रकार घडला त्या घटनास्थळावर नेमकं काय घडलं हे बघूयात. साम टीव्हीचे प्रतिनिधी असलेले अभिजित सोनवणे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्र्यंबकेश्वरमध्ये जेव्हा पर्यटक येतात तेव्हा त्यांच्याकडून प्रवेश कर वसूल केला जातो. यासाठी काही गावगुंड येथे तैनात केले जातात आणि या मुलांनी त्यांच्यासह तिथे असणाऱ्या पत्रकारांना मारहाण केली. यामुळे एका वृत्तवाहिनीच्या किरण ताजने यांना बेदम मारहाण करण्यात आली. पत्रकार म्हणून साधू महंतांची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्याच बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी पत्रकार त्र्यंबकेश्वरला गेले होते. वाटेत करवसुली करणाऱ्या या मुलांनी पत्रकारांना अडवलं. त्यांना पत्रकार असे सांगून देखील जाऊ दिलं नाही. गाड्या बाहेरच ठेवण्यास सांगितल्या. बराच वेळ समजावण्याचा प्रयत्न करून देखील या मुलांनी उद्धट बोलणं सुरू केलं. शेवटी पत्रकारांनी त्यांच्या ठेकेदाराशी फोनवरून संवाद साधत त्यांना सर्व समजावून सांगितलं. मात्र मात्र कुठल्याही परिस्थितीत जाऊ दिलं जाणार नाही असं उत्तर त्या ठिकाणी मिळालं आणि त्यानंतर शाब्दिक वाद सुरू झाला आणि पत्रकारांना मारहाण करण्यास सुरुवात झाली, अशी माहिती समोर आली आहे. Rajsatta news bureau, Trimbakeshwar, Nashik.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा.
तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.